तुमची Breast Size मोठी असल्याने साडी नेसल्यावरती ब्लाऊजमध्ये ती साईज अजूनच जास्त दिसते का? यामुळे तुम्हाला अनकम्फर्टेबल फील होतं का किंवा कॉम्प्लेक्स येतो का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण Breast Size मोठी असेल तर कोणत्या प्रकारचे ब्लाऊज घालावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो बेसिकली ब्लाऊजची नेकलाईन कशी असावी यावरती या व्हिडिओमध्ये आपण भर देणार आहोत. So yes, let's start. Number 1, sweetheart neck. तुमची Breast Size मोठी असेल तर sweetheart neck is the best option for you. या नेकलाईनमुळे तुमचा गळा आणि तुमचे खांदे हायलाईट होतात, ज्यामुळे अटेन्शन तुमच्या ब्रेस्टकडे जात नाही, ते अटेन्शन तुमच्या गळ्याकडे जातं. प्लस वरच्या बाजूला यामुळे कर्वसुद्धा क्रिएट होतात या नेकलाईनमुळे. त्यामुळे हा जो ऑप्शन आहे तो हेवी ब्रेस्ट असलेल्या महिलांसाठी बेस्ट ठरतो. Number 2, collar neck. तुम्हाला जर क्लासी लुक हवा असेल आणि तुम्हाला कम्फर्टेबलसुद्धा राहायचं असेल तर कॉलर नेक हा ऑप्शन बेस्ट ठरतो. याने Breast Size ऑफकोर्स जास्त दिसत नाही, प्लस जे अटेन्शन आहे ते त्या कॉलरकडे जातं. कॉलर नेकमुळे छान मॅच्युअर, फॉर्मल आणि क्लासी लुक येतं, ज्यामुळे लक्ष तुमच्या स्टायलिंगकडे जास्त जातं. Number 3, halter neck. मोठी Breast Size असलेल्यांसाठी हॉल्टर नेकसुद्धा चांगला ऑप्शन आहे, पण यामध्ये अगदी बंद गळा असलेले नेकलाईन नका घेऊ. थोडे डीप गळ्याचा ब्लाऊज तुम्ही शिवू शकता किंवा विकत घेऊ शकता. बंद गळ्यामध्ये ना आपली Breast Size आहे त्यापेक्षा थोडीशी जास्त दिसते आणि ब्रॉड गळ्यामध्ये ती जास्त दिसून येत नाही. त्यामुळे हा पॉईंट तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि त्यानुसारच ब्लाऊजचे गळे निवडा. Number 4, square neckline. जसं मी आधी सांगितलं की बंद गळ्यामध्ये Breast Size जास्त दिसते आणि ब्रॉड गळ्यामध्ये ती थोडीशी कमी दिसते, त्यामुळे स्क्वेअर नेकलाईन हा ऑप्शनसुद्धा बेस्ट ठरतो हेवी ब्रेस्ट असलेल्यांसाठी. Number 5, V neckline. V नेकलाईनमध्ये आपण आहोत त्यापेक्षा बारीक दिसतो. ही नेकलाईन दिसताना खूप स्टायलिश दिसते आणि सध्या ही नेकलाईन खूप ट्रेंडमध्ये सुद्धा आहे. बऱ्याच सेलिब्रिटीजला हल्ली तुम्ही याच नेकलाईनचे ड्रेस घालताना बघत असाल. सो व्ही नेकलाईन हा ऑप्शनसुद्धा हेवी ब्रेस्ट असलेल्यांसाठी बेस्ट ठरतो. अशा पद्धतीने तुमची जर Breast Size जास्त असेल तर कोणत्या प्रकारचे ब्लाऊज तुम्ही घालायला हवे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.